नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन जो आहे तो पुराव्यासह प्रियाला कोर्टात आरोपी आहे असं सिद्ध करणार आहे. तर मित्रांनो, आता मात्र कोर्टाची तारीख आलेली असते आणि कसून चौकशी झाल्यानंतर प्रियाला मात्र आता कोर्टात खेचण्यात येत आहे आणि यावेळी मात्र आता अर्जुनचे प्रश्नाचे भडीमार जो करतो तो प्रियावरती, त्यानंतर प्रिया जागीच आता गप्प होते. मित्रांनो, प्रियाला मात्र आता जज साहेब पंधरा दिवसांची कोठडी सुनावतात आणि प्रिया या गोष्टीमध्ये मोठ्या रित्या सामील आहे आणि तिने खोटी साक्षी दिली आहे याबद्दलचे सत्य पुरावे आता मात्र कोर्टाकडे आलेले असतात. त्यावेळी मात्र आता प्रियाची चांगले जे असतात ती जिरलेली असते. तर मित्रांनो, इकडे रविराजने देखील डोक्याला हात लावल्याचा आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आता प्रियाची या ठिकाणी खोटी गिनती उलटी गिनती सुरू झालेली असते. आता त्यामध्ये मात्र तिचे सगळे पाप आता बाहेर येणार आहे हे पुढील भागामध्ये आपल्याला नक्कीच कळेल. पण मित्रांनो, आता मला तर वाटतं की एकच गोष्ट कळली पाहिजे की आता प्रिया ही खोटी तन्वी आहे आणि खरी तन्वी सायली आहे हे जर कळलं ना तर प्रेक्षक प्रचंड खुश होतील, कारण की प्रेक्षक याच गोष्टीची तर इतक्या दिवसापासून वाट पाहत आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की ही गोष्ट लवकरात लवकर समोर यावी जेणेकरून प्रेक्षक देखील आनंदी होतील. तर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.